नमस्कार मित्रांनो, गल्लीत गोंधळ दिल्लीत मुजरा हे वाक्य आपण ऐकलेलं असेलच आणि या वाक्याची आज आठवण होण्याचं कारण काय, तर काहीसं हेच चित्र आता महाराष्ट्रात दिसायला लागलंय. काही लोक जे महाराष्ट्रामध्ये प्रचंड मोठमोठ्या आवाजामध्ये बोलत असतात तेच लोक आता दिल्लीमध्ये लोटांगण घालताय की काय असं परिस्थिती आता आपल्या महाराष्ट्रामध्ये दिसू लागलेली आहे. यामध्ये काय खरं काय खोटं हे आपल्याला ठाऊक नाही, परंतु मीडियाच्या माध्यमातून जे चित्र समोर येत आहे ते मात्र असंच आहे. तर मित्रांनो, ही नेमकी भानगड काय, गल्लीत गोंधळ आणि दिल्लीत कोण मुजरा करतंय जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. मी डॉक्टर महेश, आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगराएवढी. तर सुरू करूया मित्रांनो. लोकसभा निवडणुकीचे पडघण आता वाजू लागलेले आहे. जिकडे तिकडे चर्चा आहे जागा वाटप आणि ज्या जागा आहेत त्या जागेंवरती कोणता उमेदवार उभा राहील याची चर्चा आहे. तर मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये काही वर्षांपूर्वी मोठमोठे भूकंप झाले. भूकंप म्हणजे राजकीय भूकंप. शिंदेंनी शिवसेना फोडत स्वतंत्र स्वतःची शिवसेना उभी केली आणि बीजेपी सोबत सत्तेत जाऊन बसले आणि मुख्यमंत्री पदावर विराजमानही झाले. खरं तर त्याच वेळेस लोक ही अटकळ बांधत होते की ज्या भारतीय जनता पक्षाने उद्धव ठाकरेंना मुख्यमंत्रीपद दिलं नाही तोच भारतीय जनता पक्ष एकनाथ शिंदे सारख्यांना का बरं मुख्यमंत्री बनवत असेल, हा प्रश्न त्यावेळेला अख्ख्या महाराष्ट्राला पडला होता आणि त्याचं उत्तरच जणू आता भारतीय जनता पक्षाच्या वागण्यातून दिसायला लागलंय. त्याच्या मागोमाग अजित पवार देखील पक्षातून बाहेर पडले आणि पक्ष आणि चिन्ह दोन्हीही मिळवत भारतीय जनता पक्षासोबत सत्तेमध्ये सहभागी झाले. आता अजित पवार का गेले असतील याचं उत्तर अजित पवारांनी बऱ्याचदा दिलेलं आहे की ते ब्ला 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 विकास वगैरे वगैरे या सगळ्या गोष्टींचे आपण ऐक ऐकत आलेलो आहे. आणि मग जेव्हा लोकसभा जागेच्या सीट वाटपाचा तिढा निर्माण झाला, आता मात्र हे तीन तोंड तीन दिशेला दिसायला लागलेले आहेत. आणि मग दिल्लीच्या वारी, दिल्लीच्या चक्रा आणि वेगवेगळ्या बैठकांच्या माध्यमातून आता ही चर्चा चालू आहे. आणि या चर्चेतून साध्य काय होत आहे तर अजित पवारांना चार जागा आणि शिंदेंना तेरा जागा म्हणजे एकूण सतरा जागेंवरती या दोन्ही पक्षांची बोळवण भारतीय जनता पक्ष करत आहे. खरं तर मागच्या वेळेला अठ्ठेचाळीस पैकी तेवीस जागा सन्मानाने उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेने लढवल्या होत्या आणि यावेळी असंच वाटत होतं की आता शिवसेना पूर्ण शिंदेच्या मागेच जर गेलेली आहे तर तेवीस जागा शिंदेंना द्यायला कुठलीच प्रकारची हरकत नव्हती.
अजित पवारांसोबत अख्खा पक्ष गेलेला आहे असं चित्र उभं केलं गेलं. मग अजित पवारांना दहा जागा द्यायला काहीच हरकत नव्हती, परंतु तेवीस जागा शिंदेंना आणि दहा जागा अजित पवारांना जर दिल्या तर बीजेपीच्या वाट्याला उरणार तरी काय? आणि म्हणूनच बीजेपीने आता वेगळी खेळी आखलेली आहे. आता राहिला प्रश्न या तेरा जागा चार जागा याच्यावरती कदाचित एकनाथ शिंदे आणि अजित पवार समाधान मानतीलही, परंतु त्यामध्येही बीजेपीच आता ठरवणार आहे की त्यांनी कोणत्या उमेदवाराला तिकीट द्यायचं आणि कोणत्या उमेदवाराला नाही. म्हणजे एकूणच काय, पक्ष जरी तुमचा असेल तरी तुम्ही काय करायचं हे ठरवणार आम्ही, अशीच काहीशी पद्धत आता भारतीय जनता पक्षाने अंमलात आणलेली आपल्याला दिसते. आणि त्याचंच उदाहरण म्हणजे कोल्हापूरमधून समरजित घाटगे पाटील यांना उमेदवारी द्यायची, जेव्हा की तिथे सध्या शिवसेनेचे विद्यमान खासदार आहेत धैर्यशील माने, त्यांचा पत्ता कट. भावना गवळींना तिकीट देता येणार नाही, त्यांचा पत्ता कट. त्याच्यानंतर गजानन कीर्तीकर यांना तिकीट देता येणार नाही, त्यांचा पत्ता कट. मग एकनाथ शिंदेंनी मिळवलंय काय, तर ठाण्याची जागा मात्र म्हणजे स्वतःच्या मुलाची जागा राखण्यात ते यशस्वी झालेले आहे आणि तोच काय मोठा आनंद एकनाथ शिंदेंच्या गोटामध्ये कदाचित असेलही. अजित पवारांचं काय, तर बारामतीची जागा अजित पवारांना त्यांनी दिली. खरं तर याच्यामध्येही बीजेपीची एक खेळीच आहे, पवार विरुद्ध पवार असा सामना रंगवा आणि महाराष्ट्रभर चर्चा घडवून आणा, जेणेकरून महाराष्ट्रातील लोक आता यांच्यावरती विश्वास ठेवणार नाही आणि मग आता एकच पर्याय उरला तो म्हणजे भारतीय जनता पक्ष. अशा प्रकारचं चित्र भारतीय जनता पक्षाने उभं केलं आणि हे चित्र उभं असताना एकनाथ शिंदे आणि अजित पवार काहीही बोलू शकत नाही आणि म्हणूनच गल्लीत गोंधळ दिल्लीत मुजरा अशी परिस्थिती आपल्याला दिसून येते. तर मित्रांनो, कसा वाटला आपल्याला हा व्हिडिओ? जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, परंतु या व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.